मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली सामाजिक आहेत राजकीय आहेत काय काय घडलं काय काय चालू आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं वर्तमानपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी मी पाहिलेल्या आहे मी ऐकलेल्या आहे आणि चर्चेनंतर त्याने एवढं सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला त्याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचासुद्धा मोठा वाटा आहे इतर गोष्टींचा वाटा आहेच पण ओबीसींनी विशेषतः या वेळेला आपल्या माहितीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मलासुद्धा खूप आहे आणि कदापि जे आहे ओबीसीचं नुकसान होऊ देणार सुद्धा नाही पण आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये आता एकोणीसशे पाच सहा दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेज सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे अर्धा दिवस मला तुम्ही द्या अर्धा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू आणि माझी आपल्याला विनंती आहे असं सुद्धा सांगा सगळ्यांना ओबीसी नेत्यांना तुम्ही जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे हा सुद्धा निरोप जो आहे ओबीसी आणि त्यांच्या सीना सपोर्ट करणारे सर्व जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना सांगा की आपण थोडं शांततेने घेऊया आणि एक दहा दहा बारा दिवसामध्ये आपल्याला जेवढं काही चांगलं काही करता येईल काही मार्ग काढता येईल त्याबद्दल सतवलं चर्चा आपण करू साहेब प्रश्न उपस्थित राहतो की तुमची नाराजी नेमकी कशामुळे कमी होईल असं व्यक्तिगत मत आहे ते मी वारंवार सांगितलेलं आहे तुम्ही आज मुख्यमंत्र्यांच्या भेटी दरम्यान सांगितलं वारंवार जे काय झालं ते सांगितलं ना संपूर्ण चर्चा जी आहे ता त्यांनी ती समजून घेतलेली आहे काय काय झालं ते तुम्हाला सांगितलं हिंदी मी असं आहे की आज महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस इनके साथ मैं और जो हमारे पूर्व सांसद जो तो समीर भाई भुजबल दोनों हम मिले और जो चला है जो मामला जो आप जानते हैं कि राज्य में जो चला है ओ बी सी की मीटिंगें हो रही है बैठकें हो रही है और मीडिया में जो सब आ रहा है सबके साम उसके ऊपर जो है बहुत ठीक ढंग से जो है चर्चा उन्होंने की और उन्होंने ये भी कहा कि बिल्कुल आपको सब लोगों को हमको मानना ही चाहिए कि दूसरे कई कारण तो बिल्कुल है कि जो अरे जीत इतने बड़े पैमाने पर हुई मगर साथ साथ इसमें जो हमारे ओबीसी का जो घटक है उनका आशीर्वाद बहुत बड़े पैमाने पर हमें महायुति को मिला इसलिए इतने एक महाविजय हमने प्राप्त किया है और हम कतई नहीं चाहेंगे कि ओ बी सी का किसी भी तरह नुकसान हो जो हो रहा है लोगों की जो रास्ता रोको या और कुछ और कुछ इसमें जो ओ बी सी नाराज़ है ये मैं भी समझता हूँ अब कल ही जो है समझो अधिवेशन खत्म हुआ है मैं उसके ऊपर जरूर विचार करता हूँ बातचीत करता हूँ आजकल आप जानते हैं कि स्कूलों को भी छुट्टी है एक दूसरा एक वातावरण है नए साल का जो है छः सात दिन में आ रहा है तो एक मुझे एक दस बारह दिन आपको देना चाहिए और मेरी विनती है लोगों को और सारे ओ बी सी नेताओं और सब कार्यकर्ताओं को हो कि आप शांति के साथ इस मामले को हम आगे के आगे लेकर जाएंगे और इसके लिए जो समय हमें चाहिए उस तो समय आप तुमच्याकडे वेळ मागून घेतलेला आहे. कुलकर्णी यांनी तुमच्याकडे दहा दिवसांचा वेळ मागून घेतला असं तुम्ही म्हणता आहात. तुम्ही यापूर्वी सुद्धा म्हटला होता की नाही जहानही चैना नाही रहना आता पैशांनी कमी झाली. आता ते बाकी सगळं नंतर बोलतो. मला तसा तसा पैसे मिळाले आहे. न्यू इयर मध्ये ओबीसी असं आहे त्यांनी सांगितलं ओबीसीचं मी नुकसान अजिबात होऊ देणार नाही. ओबीसीची नाराजी आपल्याला दूर करावीस लागेल राष्ट्रवादीला पर्याय म्हणून भाजपाचा तुम्ही स्वीकार करणार का एक स्पष्ट प्रश्न आहे हे बघा यापेक्षा मी आता जास्त काही सांगू शकत नाही मला जे काय बोलायचं आहे मी यापूर्वी सगळं बोललेलो आहे तुमच्यावर धन्यवाद तर देवेंद्र फडणवीसांबरोबर कशासाठी नेमकी भेट घेतलेली होती हे आता भुजबळ यांनी सांगितलेलं आहे आणि आठ ते दहा दिवसामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितच यावर मार्ग शोधून काढू फडणवीसांनी सर्व विषय समजून घेतलेला आहे असं म्हटलेले तत्ता भुजबळ तर ओबीसीचं कुठलंही नुकसान होऊ देणार नाही असं सांगितलेलं आहे आणि त्याचप्रमाणे फडणवीसांनी ओबीसी नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना निरोप पाठवलेला आहे साधक बाधक निर्णय घेऊ पुढच्या दहा ते बारा दिवसांमध्ये या संदर्भात निश्चित मार्ग काढू असं म्हटलंय त्यामुळे पुढचे दहा ते बारा दिवसानंतर भुजबळांच्या बाबतचा निर्णय होऊ शकेल का हे बघणं तितकंच महत्वाचं ठरेल